सेंद्रिय शेतीने गोमातेची सेवा रक्षण व माणसाचे रक्षण होण्यास मदत. विश्व हिंदू परिषद गोरक्षा विभागाची माहिती. परभणी जिल्ह्यातील राणीसावरगाव येथे 3 दिवसीय गोसंवर्धन शेती विश्व हिंदू परिषद गोरक्षा विभागाने आयोजित केलेला होता. दैनंदिन आहारामध्ये आपण काय खातो याकडे दुर्लक्ष झाल्याने विविध आजाराला आपणच आमंत्रण देतो. आज आपण सेंद्रिय शेती विसरलो. झपाट्याने पिकांची वाढ होण्यासाठी पिकावरील कीटकांच्या बंदोबस्तासाठी रासायनिक फवारणी घटक युरिया सल्फेट अधिक वापराने रासायनिक शेतीमुळे जमिनीचा कस खालवत मानवी आयुष्यावर देखील परिणाम होऊ लागलेला दिसतो. परिणामी होणारे पीक हे संकटात सापडले. या अगोदर शेती सेंद्रिय पद्धतीने व्हायची, म्हणजे आपल्याकडील असलेल्या गायीच्या व नंदीच्या शेण गोमूत्रांपासून व्हायची. परिणाम उत्पन्न दुप्पट, जमिनीचा कस वाढवत आरोग्य सुदृढ व जीवन आनंदी होत असते. राणी सावरगाव येथे यशस्वी सेंद्रिय शेतीच्या बळावर दुप्पट उत्पन्न घेत विषमुक्त शेती श्री शिवप्रसाद कोरे यांनी आज करून दाखविले. शेतीत पिकविलेल्या फळे भाजीपाला धान्य घेण्यासाठी ग्राहकांना रांगेत उभे राहावे लागते. बाजारातील फळाच्या वजनापेक्षा जास्त वजन फळे आहेत. याचे श्रेय गोकृपा अमृत गोमातेचे शेण गोमूत्र यांनाच आहे. विशेष बाब म्हणजे गोमातेचे रक्षण व मानवी आयुष्य सुदृढ होते. या शिबिरात विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय गोरक्षा मंत्री श्री शंकरजी गायक, महाराष्ट्र गुजरातचे गोरक्षा मंत्री श्री भाऊसाहेब कुंदळे, देवगिरी प्रांतचे गोरक्षा प्रमुख श्री राजेश जैन, श्री नांदेड गोरक्षा प्रमुख श्री किरण बिच्छेवार, श्री श्रीनिवास मुंदडा, स्वप्नील धर्माधिकारी व विविध प्रांतातील विश्व हिंदू परिषदेचे गोरक्षक बांधव सोन्याची शेती बनविण्यासाठी गोमातेच्या व नंदीच्या शेण गोमूत्रांनेच बनवूया आपली गोमाता नंदीजी कोठेही चुकीच्या माणसाला कसाईला न देतो घरच्या खुंटीवरच राहावी असे आवाहन जिल्हा गोरक्षा प्रमुख रोहित महाले यांनी मांडले. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
भारत माता की जय, जय श्रीराम, जय गोमाता. आपण बघू शकतो आतापर्यंत आपण जो नियमित आहार घेतोय, जे आपण फळभाज्या खात आहोत किंवा जे धान्य खात आहोत, आपल्याला माहिती आहे आपण काय खात आहोत. पण याच्यावरती तोड देत, याच्यावरती एक पर्याय काढत गो आधारित शेती करण्याचा संकल्प आहे. आपण बघू शकतो राणी सावरगाव येथील श्री प्रसादजी कोळे साहेबांच्या माध्यमातून कशा प्रकारे केली जाते आणि विषमुक्त शेती कशी होत असते व रासायनिक ला नष्ट करून त्यांनी सेंद्रिय शेती कशी केली या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष बघितलं. त्याबद्दल आम्ही संपूर्ण बजरंग दलातर्फे व संपूर्ण गोभक्तातर्फे त्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. तसेच मी तमाम नागरिकांना सुद्धा प्रार्थना करतो, आपल्या परिसरातील सांगा गोमाता आपली आई आहे आणि नंदीजी महाराज हे आपले वडील आहे. यांना कुठेही खाटका खुटका न विकता त्यांच्या शेणापासून, त्यांच्या गोमूत्रापासून जर शेती सोन्याने होत असेल तर आपलं आयुष्य सोन्याने होईल, एवढी तुम्हाला प्रार्थना करतो. बोला भारत माता की जय, बोला गो माता की जय, जय श्रीराम.